नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण सोयाबीनचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया कुठे काय दर गेला आहेत. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे, जास्तीत जास्त दर एक्केचाळीसशे पस्तीस, सर्वसाधारण दर अडतीसशे अडुसष्ट. नांदेड आवक आहे दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे सत्तर, सर्वसाधारण दर बेचाळीसशे. चंद्रपूर आवक आहे एकशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर एकोणचाळीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे, सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे वीस. नंदुरबार आवक आहे दोनशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सदोतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे पस्तीस, सर्वसाधारण दर एकोणचाळीसशे पंच्याहत्तर. सिन्नर आवक आहे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे साठ, सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे. राहुरी आंबोरी आवक आहे नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर एक्केचाळीसशे, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. सिल्लोड आवक आहे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर एक्केचाळीसशे, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे पन्नास, सर्वसाधारण दर.